महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांची अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या विशाल क्रांती न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था मलिकवाडला बसवेश्वर पिकेपीएस कडून शिक्षण निधींतर्गत शिक्षण संस्थेला देणगी. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील सहकार नेते अण्णासाहेब इंगळे यांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेनं गेल्या काही वर्षापासून मलिकवाडसह परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांना शिक्षण देत आमूलाग्र बदल करत असल्याची बाब लक्षात घेऊन नुकताच एकसंबा येथील बसवेश्वर पिकेपीएस कडून शिक्षण निधी अंतर्गत शिक्षण संस्थेला देणगी वितरित केली. गेल्या काही वर्षापूर्वी मलिकवाडसह परिसरातल्या ग्रामीण विद्यार्थ्यांची समस्या लक्षात घेऊन स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या रूपानं सुरुवात केलेल्या शिक्षण संस्थेनं अनेक विद्यार्थ्यांना घडवत शाळा व्यवस्थापनात आमूलाग्र बदल घडवून आणलाय. त्यामुळे सध्या या शाळेला मलिकवाड, यादनवाडी, एकसंबा, नंदी, नागराळ आदी परिसरातील शेकडो विद्यार्थी येथे दरवर्षी येत आहेत. याची दखल घेऊन एकसंबा येथील बसवेश्वर पीकेपीएस संचालक मंडळींनी अशा सेवाभावी संस्थेला पाठबळ देण्याच्या हेतूनं आपल्या संस्थेतील राखीव शिक्षण निधीअंतर्गत शिक्षण संस्थेला गेल्या तीन वर्षापासून देणगी देत आहेत. यंदाही शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी सागर संगपाळ यांच्याकडे धनादेश देण्यात आला. यावेळी संस्थापक एड इंगळे यांनी बसवेश्वर पीकेपीएसचे आभार मानत आपल्या संस्थेवर विश्वास ठेवून दिलेल्या देणगीचं सार्थक होईल असं विश्वास देत शाळेच्या प्रगतीसाठी अशा प्रकारच्या देणगीमुळे बळ मिळतं असं सांगितलं. यावेळी बसवेश्वर पीकेपीएसचे चेअरमन मारुती माने, अंकुश खोत, राजू बागेवाडी, शिक्षण संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब इंगळे, राजशेखर बाकळे यांच्यासह बसवेश्वर पीकेपीएस व शिक्षण संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूज साठी अमर माने.